आंध्र प्रदेश येथील शिष्टमंडळाने गुरुवारी थोर मानवतावादी डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या स्मारकाला भेट दिली.
आंतरराष्ट्रीय मानवतावादी डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या स्मारकास भेट देण्यासाठी आंध्र प्रदेश येथून सात प्रतिनिधींचं शिष्टमंडळ भैया चौक येथील स्मृतीस्थळ इथं दाखल झालं. या शिष्टमंडळात पी मधू यांच्यासह सांस्कृतिक, साहित्यिक, अभ्यासक आणि लोकविज्ञान चळवळीचे प्रशिक्षक यांचाही समावेश आहे. डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांचं आंतरराष्ट्रीय मानवतावादी कार्य याबाबत दस्तऐवज बनवून सांस्कृतिक स्वरूपात जागतिक पातळीवर सादरीकरण करण्याचा त्यांचा उद्देश आहे. याप्रसंगी सोलापूरच्या भूमिपुत्राची यशोगाथा पाहिल्यानंतर सोलापूरच्या प्रसारमाध्यम बांधवांशी त्यांनी संवाद साधला. या शिष्टमंडळात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार पी मधू यांच्या नेतृत्वाखाली माकिनेनी बसव पुन्नय्या विज्ञान केंद्र विजयवाडाचे साहित्यिक आणि अभ्यासक K Swaruparani, P Muralikrishna, P Vijaya, G Narayanrao, U B Ramraj, T Krantikiran आदींचा समावेश होता.